श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्भागवतमहापुराणे पंचमस्कन्धे अथ सप्तमोऽध्यायः. भरताचे चरित्र. श्री शुक म्हणतात, महाराज भरत मोठे भगवतभक्त होते. भगवान ऋषभदेवांनी पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपल्या संकल्पानुसार त्यांची नियुक्ती केली. त्यांच्या आज्ञेत राहून भरतांनी विश्वरूपाची कन्या पंचजनी हिच्याशी विवाह केला. जशी तामस अहंकारांपासून शब्दादी पाच भूततन्मात्रे उत्पन्न होतात, त्याचप्रमाणे पंचजनीपासून त्यांना सुमती, राष्ट्रभृत, सुदर्शन, आवरण आणि धूम्रकेतू नावाचे पाच पुत्र झाले. ते तंतोतंत त्यांच्यासारखे होते. ज्या देशाचे नाव अगोदर अजनाभवर्ष होते, त्याच या देशाला भरताच्या वेळेपासून भारतवर्ष म्हणतात. महाराज भरत बहुश्रुत होते. आपल्या पूर्वजांप्रमाणे स्वधर्माने वागून ते आपापल्या कर्तव्यात तत्पर असलेल्या प्रजेचे अत्यंत प्रेमाने पालन करू लागले. त्यांनी होता, अध्वर्यू, उद्गाता आणि ब्रह्मा या चार ऋत्विजांच्या द्वारा केले जाणारे प्रकृती आणि विकृती असे दोन्ही प्रकारचे अग्निहोत्र, दर्श, पूर्णमास, चातुर्मास्य, पशु आणि सोम असे लहान मोठे यज्ञ योग्य वेळी श्रद्धापूर्वक करून यज्ञ आणि क्रतुरूप श्री भगवंतांचे पूजन केले. अशा प्रकारे अंग आणि क्रियांसह भिन्न भिन्न यज्ञांच्या अनुष्ठानांच्या वेळी जेव्हा अध्वर्यू आहुती देण्यासाठी हवी हातात घेत असत, तेव्हा यजमान भरत त्या यज्ञकर्माने होणाऱ्या पुण्यरूप फळाला यज्ञपुरुष भगवान वासुदेवांना अर्पण करीत. वास्तविक ते परमब्रह्म इंद्रादी सर्व देवतांचे प्रकाशक, मंत्रांचे अर्थस्वरूप आणि त्या देवतांचे सुद्धा नियंत्रक असल्याकारणाने मुख्य कर्ता आणि प्रधान देव आहे. अशा प्रकारे आपल्या भगवदर्पण बुद्धिरूप कुशलतेने हृदयातील रागद्वेषादी दोषांचे निर्मूलन करीत ते सर्व यज्ञभोक्त्या देवतांचे भगवंतांच्या अवयवांच्या रूपात चिंतन करीत. अशा तऱ्हेने केलेल्या कर्माच्या भगवतपरणाने त्यांचे अंतःकरण शुद्ध झाले. तेव्हा त्यांनी अंतर्यामी रूपाने हृदयाकाशातच अभिव्यक्त होणाऱ्या ब्रह्मस्वरूप महापुरुषांच्या आकाराने युक्त तसेच श्रीवत्स, कौस्तुभ, वनमाला, चक्र, शंख आणि गदा यांनी सुशोभित आणि नारदादी भक्तांच्या हृदयात चित्राप्रमाणे निश्चलतेने राहणाऱ्या भगवान वासुदेवांच्या ठिकाणी दिवसेंदिवस वेगाने वाढणारी उत्कृष्ट भक्ती प्राप्त झाली.
अशा प्रकारे 1 कोटी वर्षांनी राज्यभोगाचे आपले प्रारब्ध क्षीण झाले आहे असे जाणून त्यांनी आपण भोगलेली वंश परंपरागत संपत्ती पुत्रांना योग्य तऱ्हेने वाटून दिली. नंतर आपल्या सर्व संपत्ती संपन्न महालातून निघून ते पुलहाश्रमात हरिहर क्षेत्री गेले. या पुलहाश्रमात राहणाऱ्या भक्तांवर भगवंतांचे फार प्रेम असल्यामुळे ते आजही त्यांना त्यांच्या इष्टरूपामध्ये भेटतात. खाली आणि वर अशा दोन्ही बाजूंना नाभीप्रमाणे चिन्ह असणारे शालग्राम असणारी चक्रनदी, गंडकी नावाची प्रसिद्ध नदी तेथील ऋषींचे आश्रम सर्व बाजूंनी पवित्र करीत असते. त्या पुलहाश्रमाच्या उपवनात एकांत स्थानी एकट्यानेच राहून ते अनेक प्रकारची पाने, फुले, तुलसीदल, पाणी आणि कंदमुळे, फळे इत्यादी अर्पण करून भगवंतांची आराधना करू लागले. यामुळे त्यांचे अंतःकरण सर्व विषयाभिलाषांपासून परावृत्त होऊन शांत झाले आणि त्यांना परमानंद प्राप्त झाला. अशा रीतीने जेव्हा ते नियमपूर्वक भगवंतांची आराधना करू लागले तेव्हा त्यांचा प्रेमावेग इतका वाढला की त्यांचे हृदय द्रवून शांत झाले. आनंदाच्या उर्मींमुळे शरीरावर रोमांच येऊ लागले. भक्तीच्या उद्रेकाने डोळ्यांमधून प्रेमाश्रू वाहू लागले. त्यामुळे इतर काही दिसेनासे झाले. शेवटी जेव्हा आपल्या प्रियतमाच्या लालसर चरणारविंदांच्या ध्यानामुळे भक्तियोग पूर्णत्वाला पोचला तेव्हा परमानंदाने तुडुंब भरलेल्या हृदयरूप गंभीर सरोवरामध्ये बुद्धी बुडून गेल्यामुळे त्यांना आपण करीत असलेल्या भगवत पूजेचेही स्मरण राहिले नाही. अशा प्रकारे ते भगवत सेवेतच तत्पर राहत असत. शरीरावर कृष्णमृग चर्म धारण करीत असत आणि त्रिकाल स्नानानंतर ओले राहिल्याने त्यांचे केस भुरकट कुरळ्या जटांसारखे झाले होते. त्यामुळे ते अधिकच सुंदर दिसत. उगवणाऱ्या सूर्यमंडलामध्ये ज्योतिर्मय परमपुरुष भगवान नारायणांची ते सूर्यासंबंधी रुचांनी आराधना करीत व म्हणत असत, भगवान सूर्यांचे कर्मफलदायक तेज प्रकृतीच्याही पलीकडचे आहे. त्यांनी संकल्पाने या जगाची उत्पत्ती केली. नंतर तेच अंतर्यामी रूपाने प्रविष्ट होऊन आपल्या शक्तीने विषय लोलूप जीवांचे रक्षण करतात. आम्ही त्या बुद्धिप्रवर्तक तेजाला शरण आलो आहोत. अध्याय 7वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया पंचमस्कंधे भरतचरिते भगवत्परिचर्यायां सप्तमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. अनंत माझे अपराध कोटी, नाणी मनी घालुनी सर्व पोटी. प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाना. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरद हस्तधर मम श्री. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. दुरी तुझहूनी राहिले सांग मी का, फुका जीवनी जाहल्या कैक चुका. आता चरणी तुझ्याच अर्पण हि काया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.